जे कस्टमर्स आहे, म्हणजे गिराईक जे आहेत, ते सगळे त्यांना आधी ऑलरेडी फोन केलेले असतात की आम्ही आज येतोय आणि आम्ही हे ते बुक करतात पहिले, नाहीतर मग नाही बुक केलं तर मिळत नाही.
Thank you.
नमस्कार, विशाल पाटील, सागाव.
कधीपासून येता इकडं?
ही चालू होऊन 10 वर्ष झाली. 10 वर्षानंतर आम्ही एक 5-6 वर्षांनी चालू झालं.
क्वालिटी कशी वाटली तुम्हाला?
क्वालिटी काय एक नंबरच आहे, पहिल्यापासून आहे अशीच क्वालिटी.
काय इथं स्पेशल तुम्हाला काय आवडतं?
स्पेशल आम्हाला अख्खा मसूरच, लसूण फ्रायच खात आलो आहे आम्ही.
लसूण अक्का मसूर खाता काय?
हा, लसूण अक्खा मसूर फ्राय.
रोटी कशी आहे बघा,
रोटी पण मस्त,
म्हणजे मोठी रोटी.
मोठी रोटी.
बाकीच्या गिरायकासाठी काय सांगाल तुम्ही?
बाकीच्या गिरायकासाठी काय असंच असते, येऊन जाऊन असते गिरायक. आधीच बुकिंग म्हणजे ऑनलाईनमध्ये कॉल करून पण सांगतात बुक करा म्हणून व्यवस्थित.
कॉल करून बुकिंग करताय,
हां, कॉल करून बुकिंग करा.
चालते, thank you.
नमस्कार मंडळी, आज आपण कव्हर करणार आहोत आबा का ढाबा, सरूड तालुका शाहूवाडी जिल्हा कोल्हापूर या ठिकाणचा अक्का मसूरसाठी प्रसिद्ध असणारा हा ढाबा आज आपण कव्हर करणार आहोत. बांबोड्यापासून सरूडला जाणाऱ्या रोडवर हा धाबा आहे. आपण बाहेरून रोडवरून धाबा कसा दिसतो, समोर पार्किंगची प्रशस्त व्यवस्था दिसत आहे. पार्किंगसाठी आपल्याला ह्या ठिकाणी स्पेस दिलेला आहे. जेवल्यानंतर पान खाण्यासाठी या ठिकाणी पानपट्टी सुद्धा आहे शेजारी. मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. त्याचबरोबर कमेंटही करायला विसरू नका.
नमस्कार, विजय पाटील, food आबाका मालक. गेली 10 वर्षापूर्वी मी 40 ताटावरून सुरुवात केलेली होती. आज 100 ताटावरती मी थांबलेलो आहे. या हॉटेलचं वैशिष्ट्य म्हणजे क्वालिटीवर समझोता नाही. जे काय असेल 100 प्लेट रोज बनवले जातात, तेवढ्याच विक्री केल्या जातात. एक्स्ट्रा कोण आलं, बुकिंग एकदा झालं तर मिळणार नाही. तुमचं शाकाहारी हॉटेल हे स्पेशल स्पेशल अक्का मसूरसाठी प्रसिद्ध आहे.
म्हणजे 100 थाळ्या झाल्यानंतर तुम्ही पुढं गिराईक करत नाही.
हे करत नाही.
इथं जर एखाद्या कस्टमरला यायचं असेल तर त्या रोडनं कसं यायचं?
बांबोड्यातनं यायचं झालं तर पडीव पुलाच्या पुढे डाकीवाडी आहे सरूडपैकी, तिथं आपला स्पॉट आहे. आणि सागाव कोकरूड इकडून जरी आलं तर बांबोडे रोडला जाताना डाकीवाडी स्पॉटवरती येते.
मलकापूरकडून येत असताना
मलकापूरकडून येत असताना शिंपी मार्गे काही लोक येतात, काही लोक बांबोडे मार्गे. ही बैठक व्यवस्था ही जेंट्ससाठी आहे.
जे आता ह्या ठिकाणी पण
त्या ठिकाणी राजस्थानवाली बसतात.
तडका तडका मारायचा. हां. हे लसूण तडका म्हणून आपल्याकडे डिश सेपरेट मिळते.
बोला आता.
लसूण तडका म्हणून डिश सेपरेट मिळते. आपली स्पेशल आहे, इतर जागा कुठल्या मिळत नाही.
पुढे घ्या.
माझं नाव सागर माळी. माझं गाव आहे वाडीचरण. वास्तविकता मी वाशीचा कोल्हापूर पश्चिमेचं गाव आहे, परंतु मी आबा माझ्या मते मी इकडं 5 वर्ष झालं आहे. त्या 5 वर्षापासून मी आबांना जाणतो आहे आणि 5 वर्षापासून त्यांचं जे अक्का मसूर आहे, जी स्पेशालिटी आहे, ती मी त्याचा आस्वाद घेत आहे.
क्वालिटी कशी वाटली तुम्हाला?
क्वालिटी 5 वर्षापूर्वी जी होती तीच आहे, तशीच आहे, मेंटेन ठेवलेली आहे त्यांनी. त्याच्यामध्ये कुठलाही बदल केलेला नाही आहे. आणि पुन्हा पुन्हा खायची इच्छा ही जर का क्वालिटी असेल चांगली तरच होते आणि तरच माणूस त्या हॉटेलपर्यंत किंवा त्या व्यक्तीपर्यंत पोहोचतो.
आता काय तुम्ही पार्सल न्यायला आलाय?
हो, पार्सल.
चालेल, thank you.
आणि सर्व्हिसच्या बाबतीत प्रॉम्प्ट आहे. वास्तविकता त्यांचे जे कस्टमर्स आहे, म्हणजे गिराईक जे आहेत, ते सगळे त्यांना आधी ऑलरेडी फोन केलेले असतात की आम्ही आज येतोय आणि आम्ही हे ते बुक करतात पहिला, नाहीतर मग नाही बुक केलं तर मिळत नाही.
Thank you. Thank you.
गाडीत येतो.
स्कूटी आहे ना?
मी आनंदा पाटील. तर आज आपण या ठिकाणी कव्हर केलेला आहे आबा का ढाबा सरूड या ठिकाणी हे हॉटेल आहे आणि गेली 10 वर्षे हे हॉटेल सातत्यानं चांगल्या क्वालिटीनं चालत आहे. ठिकाणची खासियत आहे की अक्का मसूर, अक्का मसूरची क्वालिटी जी 10 वर्षापूर्वी होती तीच आता सुद्धा आहे. अक्का मसूरच्या पूर्वी 30 ते 40 थाळ्या सुरुवातीला केल्या जात होता, आज 100 थाळ्या केल्या जातात. 100 थाळ्या संपल्यानंतर पूर्ण हॉटेल बंद केलं जातं, कस्टमर परत पाठवलं जातात. रोटी जर बघितली तर फुल मोठी रोटी आहे आणि त्याबरोबर या ठिकाणी बघितलं तर एक लोणचं दिलं जातं, खरडा दिला जातो आणि लिंबू दिला जातो, त्याचबरोबर कांदा. तर आपण या ठिकाणी टेस्ट करून बघूया.
अरे आवर की ग. वेगळं ते
क्वालिटी एकदम मस्त आहे. तर आपण या भागात जर आला असाल, या भागाच्या आसपास असाल तर या ठिकाणी अक्का मसूर जर तुम्हाला खायचं असेल तर ह्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचा अक्का मसूर मिळतो आणि तुम्ही हा स्वाद घेऊ शकता. Thank you.